हॅलो फ्रेंड्स, savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय तुमच्या माझ्या सगळ्यांच्याच आवडीचा नाश्ता. कोणीही झटपट बनवेल असा हा नाश्ता, तो म्हणजे kandepohe. आणि त्यावर बारीक शेव तर झालीच पाहिजे, त्याशिवाय पोह्यांना चवच नाही. तर चला मग आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम pohe भिजवून घेऊया. तर मी इथे पाव किलो pohe घेतलेत, त्यामध्ये एक ग्लास मी पाणी टाकले आणि अशा पद्धतीने मी स्वच्छ धुतलेत आणि पाणी पूर्ण नितळवून घ्यायचं आहे, त्यामुळेच आपले pohe मोकळे मोकळे असे होतात. जर तुम्हाला पूर्ण पाणी असं नितळता येत नसेल तर तुम्ही चाळणीमध्ये स्वच्छ धुतलात तरी चालेल, चाळणीतून पाणी सगळं निघून जाईल. त्यानंतर आता फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल घेतले, तीन ते चार चमचे मी तेल घेतले. तेल जरा जास्तच असावं कारण पोह्यांना तेल असतंच. त्यानंतर जिरे मोहरी टाकूया आणि जिरे मोहरी तडतडली की आता कढीपत्त्याची पाने टाकून घेऊ. त्यानंतर लांबट चिरलेला कांदा तर झालाच पाहिजे आणि kandepohe आहे म्हटल्यावर कांदा तर झालाच पाहिजे. त्यानंतर मी याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणे मी फोडणीमध्येच भाजते. तुम्ही सर्वप्रथम कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेऊ शकता आणि त्यानंतर फोडणी देऊ शकता, पण मी फोडणीमध्येच घालते, त्यामुळे झटपट पद्धतीने आपले हे kandepohe इथे तयार होतात. आणि दोन ते तीन मिनटं फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये आता मी बारीक चिरलेल्या दोन मिरच्या टाकून घेते. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. जर तुम्ही तिखटवाली मिरची वापरत असाल तर एक मिरचीसुद्धा खूप आहे, कारण ती खूप तिखट असते. ह्या साध्या मिरच्या आहेत. तीन ते चार मिनटं परतवून झाले, बघू शकताय ब्राऊन झालाय कांदा. आता आपण याच्यामध्ये थोडीशी साखर घालूया. साखर घातल्यामुळे पोह्यांची टेस्ट बॅलन्स होते आणि pohe मुळात मऊ आणि लुसलुशीत होतात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालू आणि अर्धा छोटा चमचा हळद टाकून मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपण जे भिजवून घेतलेले pohe आहेत ते याच्यामध्ये घालू आणि कोथिंबीर तर झालीच पाहिजे, त्यामुळे बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा मी आता लगेचच टाकून घेते, म्हणजे दोन्ही एकसाथ आपल्याला मिक्स करता येईल. आता आपण मिक्स करून घेऊया. तर इथे बघू शकताय pohe आपले किती मोकळे मोकळे झालेत, कारण आपण पाणी पूर्ण नितळवून घेतलं होतं आणि pohe छान असे भिजलेत सुद्धा. तर मऊ लुसलुशीत आणि मोकळे मोकळे असे pohe कोणाला नाही आवडणार. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा.
वाह, खूपच छान दिसतायत kandepohe. आणि आपल्या लोकांना तर खूप नाश्ता हा आवडतो कांद्या पोह्यांचा. घरात जर दुसरं काही नसेल नाश्ता करण्यासारखं तर आपण झटपट असे kandepohe तर नक्कीच बनवतो. आणि kandepohe आणि त्यासोबत गरमागरम चहा खूप छान अप्रतिम भन्नाट असं लागतं. तर व्यवस्थित मी ते परतवून घेतलेत, बघू शकताय खूपच छान दिसतायत. आणि हे kandepohe आपण साखर घातली याच्यामध्ये, त्यामुळे हे तीन ते चार तास तरी आरामात मऊ राहतात, कडक अजिबात होत नाहीत. तर चला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्तच. आता kandepohe प्लेटमध्ये काढलेत, खाण्यासाठी तयार आहेत, पण याच्यावर शेव तर झालाच पाहिजे. तुम्ही शेवऐवजी जर फरसाण असेल तर तो सुद्धा टाकू शकताय, त्याची पण टेस्ट खूप छान लागते. आणि लिंबू थोडासा पिळला तरीसुद्धा चालेल, खूप छान लागते त्याची पण टेस्ट. किंवा तुम्ही जेव्हा pohe परतत असता तेव्हा त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळलात तरी चालेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.